अनेकदा महिला रात्रीच्या वेळी प्रवास करत असताना ओला, उबर अशा कॅब बुक करण्याऐवजी ऑटो रिक्षा बुक करण्याला प्राधान्य देतात. यामागील कारण जर आपण या महिलांना विचारलं तर त्यांचं असं म्हणणं असतं की जर माझ्या सुरक्षिततेला काही धोका असेल तर मी ऑटो रिक्षातून पटकन उडी मारू शकते, पण मी हेच ओला किंवा उबरमध्ये करू शकत नाही. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊयात की जर तुम्ही ओला आणि उबर वापरत असाल तर नेमकी काय सेफ्टी घ्यायला हवी.
जर तुम्ही उबर युजर असाल तर आधी सेटिंग्जमध्ये जा. तिथे तुम्हाला सेफ्टी प्रिफरन्सेसमध्ये तीन ऑप्शन्स दिसतील. एक म्हणजे गेट मोर सेफ्टी चेक-इन्स, दुसरा म्हणजे रेकॉर्ड ऑडिओ आणि तिसरा म्हणजे शेअर ट्रिप स्टेटस. हे तिन्ही ऑप्शन सिलेक्ट करा आणि खाली स्क्रोल करून ऑल ट्रिप्स यावर सिलेक्ट करा. यामुळे होतं काय, तर जेव्हा तुमची गाडी चुकीच्या दिशेने वळते किंवा एखाद्या ठिकाणी बराच काळ थांबते तेव्हा उबर तुमची राईड संपूर्णपणे चेक करत राहतं. त्याचबरोबर तुमच्या प्रत्येक राईडच्या वेळी उबर तुमचा आवाज रेकॉर्ड करत राहतं. याचबरोबर तुमच्या जवळच्या कॉन्टॅक्टमधील एका व्यक्तीला तुमच्या राईडची सगळी माहिती आणि GPS tracking automatically पोहोचतं. जर तुम्हाला वाटत असेल की तुमचा जीव धोक्यात आहे तर तुम्ही या ॲपच्या माध्यमातून 100 नंबर डायल करू शकता. यामुळे तुमच्या राईडची माहिती, कॅब नंबर, ड्रायव्हरचे डिटेल्स या सगळ्या गोष्टी पोलिसांपर्यंत थेट पोहोचू शकतील.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar Maniniला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करायला विसरू नका.